मॅडम, आजही घराणेशाहीचा आरोप होतोय विरोधकांकडून.
खरं सांगायचं तर आपल्याला माहिती आहे की घराणेशाही जर असतीच खरी तर मला असं वाटतं की त्याला कुठला तरी सेफ मतदारसंघ दिला असता. आपल्याला माहिती आहे की मावळ मतदारसंघामध्ये आपले सहा विधानसभा गट आहेत, त्यापैकी एकच आमदार राष्ट्रवादीचा आहे. जर असं असतं तर मग म्हणजे त्याला खरंच जर प्रोजेक्ट करायचं असतं तर त्याला एक सेफ मतदारसंघ जवळचा कुठलाही दिला असता. पण आपल्याला माहिती आहे की हा ही लोकांची मागणी होती म्हणून आपण त्याला उमेदवारी दिलेली आहे आदरणीय साहेबांनी. त्याच्यामुळे घराणेशाहीचा आरोप जरी होत असला तरी हा राजकीय स्टंट आहे. म्हणजे निवडणुकांमध्ये आरोप प्रत्यारोप हे होतच असतात.
चाळीस बेचाळीस डिग्री सेल्सिअसमध्ये पवार घराण्या रस्त्यावर उतरले असा विरोधक आजही आरोप करतात. तुम्ही निवडणूक प्रतिष्ठेची केलेली आहे, त्यासाठी तुम्ही सगळं घराणा रस्त्यावर आहे.
कदाचित आपल्याला सर्वांना माहिती नसेल की आदरणीय पवार साहेब, आदरणीय दादा, आदरणीय ताई यांचा प्रचार करण्याचा आम्हाला सवय आहे आणि आम्ही कुठलीही निवडणूक आम्ही लाईटली घेत नाही. आम्हाला ती सवयच आहे. पहिल्यांदाच मावळाच्या लोकांना हे माहिती झाले. आम्ही बारामतीत ही आमची सवयच आहे. दरवेळेला निवडणुकीच्या वेळेस फॅमिली आणि नातेवाईक आणि मित्रपरिवार सगळेजण प्रचार करतो. आदरणीय साहेबांची जरी निवडणूक असेल तरी आम्ही असाच प्रचार करतो. शेवटी शेतकऱ्याचा मुलगा शेतकरी असतो, डॉक्टरांचा मुलगा डॉक्टर असतो, मीडियावाल्यांचा मुलगा मीडियावाला असतो. तर घराणेशाही याला म्हणता येणार नाही, कारण शेवटी बाळकडू तो त्याच्याच घरामध्ये तो सगळं पाहत आलेला असतो. त्याच्यामुळे मग जरी आता निवडणूक आहेत म्हटलं तर आरोप आणि प्रत्यारोप हे होतच राहणार. त्याच्यामुळे त्यांना दुसरे विषय नसल्यामुळे कदाचित तो हाच मुद्दा लावून धरत असतील.
विशेषतः महिला वर्गासाठी काय नियोजन असणार आहे आगामी काळात?
आगामी काळामध्ये खरं तर हे उमेदवार सांगू शकतील जास्तीचं. आम्ही आज प्रचार करण्याचं काम करतोय. उमेदवाराचा अजेंडा आहे रोजगार निर्मिती करणे जास्त. त्याच्यामुळे मला वाटतं ह्याच्यामध्ये सगळेच प्रश्न येतील. महिलांचा असेल, युवतींचा असेल, महिलांच्या सुरक्षिततेचा असेल, विकासाचा तर आहेच आहे.